डिलिव्हरीची तारीख जसजशी जवळ येते तसतसे पेशंटला थोडी अँझायटी सुरू होते आणि त्यामध्ये जर सिझेरियन डिलिव्हरी असेल तर थोडं टेन्शन तर येतंच. तुमचं टेन्शन थोडं कमी करण्यासाठी या व्हिडिओमधून आपण हॉस्पिटलमध्ये सिझेरियन डिलिव्हरीसाठी ॲडमिट केल्यापासून ते डिस्चार्ज करेपर्यंत कोणती प्रोसेस असते हे जाणून घेऊयात, जेणेकरून तुम्ही स्वतःला त्या पद्धतीने प्रिपेअर कराल आणि हॉस्पिटलमधील सर्वसाधारण घटनाक्रम तुम्हाला माहिती असल्यामुळे तुमचा स्ट्रेस कमी व्हायला मदत होईल. नमस्कार, मी drshobhashinde, स्त्रीरोग प्रसूतज्ञ, माऊली हॉस्पिटल, उरळी कांचन, पुणे येथून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. या चॅनलच्या माध्यमातून आपण प्रेग्नन्सी केअर, बेबी केअर, लहान मुलांचा आहार, स्त्रियांच्या समस्या, पाळीच्या तक्रारी, डिलिव्हरीनंतरची काळजी या विषयांवरचे व्हिडिओ बनवत असतो. तुमची सिझेरियन डिलिव्हरी प्लॅन केलेली असेल तर सिझेरियनपूर्वी काही रक्तलघवीच्या तपासण्या केल्या जातात. ज्या दिवशी तुमची सिझेरियन डिलिव्हरी आहे त्या दिवशी सकाळी तुम्हाला ॲडमिट केले जाते. त्याच्या आदल्या रात्री पचायला हलके जेवण करावे आणि डॉक्टरांनी सांगितलेल्या वेळेनंतर काहीही खाऊ किंवा पिऊ नये. सकाळी उठल्यानंतर ब्रश करावा, स्वच्छ आंघोळ करावी. उठल्यानंतर काहीही खाऊ किंवा पिऊ नये. चहा, कॉफी, पाणी, दूध असं काहीही पिऊ नये. सिझेरियनपूर्वी साधारणपणे आठ तास उपाशी पोटी असणं गरजेचं असतं, म्हणून डॉक्टरांनी सांगितलेल्या वेळेनंतर अजिबात काहीही खाऊ किंवा पिऊ नये. परंतु जर तुम्ही काही चुकून खाल्लं किंवा पिलं तर ते डॉक्टरांना नक्की सांगा. डॉक्टरांनी विचारल्यानंतर किती वाजता काय खाल्लं किंवा पिलं हे जरूर सांगा, कारण भूल दिल्यानंतर सिझेरियन डिलिव्हरी दरम्यान जर पेशंटला उलट्या सुरू झाल्या तर त्याचा पेशंटला त्रास होऊ शकतो. त्यामुळे जर इमर्जन्सी नसेल तर सिझेरियन डिलिव्हरीच्या वेळेमध्ये फेरबदल करता येऊ शकतो. आणि नॉर्मल डिलिव्हरीसाठी प्रयत्न सुरू असताना जर सिझेरियन डिलिव्हरी करायचे ठरले तर त्यानंतर पेशंटनी काहीही खाऊ किंवा पिऊ नये. अंगावरील सर्व दागिने, हातातील, पायातील, गळ्यातील धागे, दोरे, नथनी इत्यादी सर्व घरीच काढून ठेवावे. हॉस्पिटलमध्ये जाताना कोणत्याच मौल्यवान वस्तू सोबत ठेवू नये. हाताला, पायाला मेहंदी लावलेली नसावी. हॉस्पिटलमध्ये जाताना लिपस्टिक, नेलपेंट लावू नये. हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर तुमची ॲडमिशन प्रोसेस पूर्ण केली जाते. तुमचे संपूर्ण चेकअप केले जाते. एन एस टी काढली जाते. एन एस टी म्हणजे बाळाच्या ठोक्यांची पट्टी. तुम्हाला सिझेरियन डिलिव्हरी आणि भुलीविषयी माहिती देऊन तुमची आणि तुमच्या नातेवाईकांची सिझेरियन डिलिव्हरी आणि भुलीसाठी संमतीपत्रावरती संमती घेतली जाते. पेशंटला हॉस्पिटलचा गाऊन दिला जातो. त्यानंतर पेशंटला सिझेरियन डिलिव्हरीसाठी प्रिपेअर केले जाते. पेशंटला सलाईन सुरू केले जाते. सिझेरियन डिलिव्हरीपूर्वी काही इंजेक्शन सुईमधून पेशंटला दिले जातात. पेशंटचे रक्त क्रॉसमॅचसाठी पाठवले जाते आणि रक्ताची बॅग बुक करून ठेवली जाते, जेणेकरून सिझेरियन डिलिव्हरी दरम्यान रक्त चढवण्याची गरज पडल्यास रक्ताची बॅग इझिली अवेलेबल होईल. पेशंटला ऑपरेशन थिएटरमध्ये शिफ्ट करण्यापूर्वी पेशंटच्या डोक्याला कॅप घातली जाते. ऑपरेशन थिएटरमध्ये पेशंटला शिफ्ट केल्यानंतर ऑपरेशन टेबलवरती पेशंटला झोपवले जाते. पेशंटचे पल्स, बी पी, बाळाचे ठोके पाहिले जातात. पेशंटच्या लघवीच्या ठिकाणी लघवीची नळी बसवली जाते. त्यानंतर पेशंटला उठवून बसवले जाते. पेशंटची पाठ औषधाने क्लीन केली जाते. पेशंटच्या पाठीत सुई टोचून सुईमधून भुलीचे इंजेक्शन दिले जाते. भुलीचे इंजेक्शन दिल्यानंतर पेशंटला लगेच पाठीवर झोपवले जाते. कमरेपासून खाली भूल चढते, तुम्ही मात्र जागे असता. कमरेपासून खाली पेशंटला अजिबात जाणवत नाही. भूल चढल्यानंतर सिझेरियन डिलिव्हरी केली जाते. सिझेरियन डिलिव्हरी करताना पेशंटला अजिबात दुखत नाही. तुम्ही जागे असता, त्याच्यामुळे बाळ बाहेर आल्यानंतर बाळाचा रडण्याचा आवाजही तुम्हाला ऐकू येतो. सिझेरियन डिलिव्हरीच्या वेळेस बालरोग तज्ज्ञही असतात, त्यामुळे बाळाची नाळ कट केल्यानंतर बाळाला बालरोग तज्ज्ञांकडे दिले जाते. बालरोग तज्ज्ञ बाळाचे संपूर्ण चेकअप करतात, बाळाला कॉर्ड क्लॅम्प लावतात. बाळाच्या नाळेतून तपासणीसाठी रक्त घेतले जाते, ज्यामध्ये बाळाच्या बेसिक तपासण्या केल्या जातात, जसे की थायरॉइड, बाळाचा ब्लड ग्रुप, बाळाचे रक्ताचे प्रमाण इत्यादी. त्यानंतर बाळाला व्यवस्थित गुंडाळून नातेवाईकांकडे दिले जाते. सिझेरियन झाल्यानंतर पेशंटला रिकव्हरी रूममध्ये शिफ्ट केलं जातं. पेशंटचे पल्स, बी पी, अंगावरून रक्तस्राव किती होत आहे हे वारंवार चेक केलं जातं. पेशंटचे पोट सारखं सारखं चेक करत असताना पेशंटला थोडंसं दुखू शकतं, परंतु पोटावरून गर्भपिशवी कडक आहे का, गर्भपिशवी प्रेस केल्यानंतर अंगावरून अत्याधिक रक्तस्राव तर होत नाहीये ना, हे यावेळीस चेक करणं अत्यंत गरजेचं असतं. त्यामुळे पेशंटनी थोडंसं पोट दुखलं तरीसुद्धा चेक करत असताना, पोट चेक करत असताना थोडंसं सहकार्य करणं गरजेचं असतं. बाळाला लवकरात लवकर ब्रेस्टफिडिंगसाठी घ्यावं. सिझेरियन डिलिव्हरीनंतर दोन तासाच्या आत बाळाला अंगावरचे दूध पाजायला सुरू करावं. त्यानंतर दोन दोन तासांनी बाळाला अंगावरचे दूध पाजत राहावं. आईचे दूध पाजल्यानंतरही बाळाची भूक असेल तर, गरज असेल तरच पावडरचे दूध तयार करून वाटी चमच्याने पाजावं. भूल उतरायला लागल्यानंतर थोडंसं पोटात दुखू शकतं. भूल उतरायला लागल्यानंतर पायांची हालचाल सुरू करावी. पाय गुडघ्यात वाकवून वर खाली करायला सुरुवात करावी. तीन ते चार तासानंतर पेशंट एका कुशीवरतीही होऊ शकतात, स्वतःचे स्वतः एका कुशीवरती होऊ शकतात. जेवढ्या लवकर हालचाल सुरू कराल तेवढ्या लवकर पेशंटची रिकव्हरी फास्ट होण्यास मदत होते. जोपर्यंत डॉक्टर पाणी किंवा लिक्विड घ्यायला सांगत नाही तोपर्यंत तोंडाने काहीही पिऊ नये किंवा खाऊ नये. पेशंटच्या आतड्यांची हालचाल व्यवस्थित सुरू झाल्यानंतर पेशंटला पाणी आणि क्लिअर लिक्विड सुरू केले जाते. त्यानंतर सोळा ते चोवीस तासांच्या आसपास पेशंटची लघवीची नळी काढली जाते. चोवीस तासानंतर पेशंटला फिरायला सांगितले जाते.
पेशंटला संडासवाटे गॅस पास झाल्यानंतर सॉफ्ट डाएट सुरू केला जातो, जसे की उपमा, डाळ खिचडी, वरण भात इत्यादी. पेशंटला टॉयलेटला झाल्यानंतर, मोशन पास झाल्यानंतर पूर्ण आहार, भाजी भाकरी सुरू केला जातो. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच खाणेपिणे सुरू करावे. कधी कधी काही काही पेशंट स्वतःच्या आवडीचे पदार्थ, डॉक्टरांनी न सांगितलेले पदार्थ जेवणामध्ये खातात, परंतु पचायला जड पदार्थ खूप लवकर सुरू केले तर त्याचा पेशंटला त्रास होऊ शकतो. त्यामुळे डॉक्टरांनी सांगितलेले पदार्थ जेवणामध्ये खावे. बाळाला जन्माचे डोस दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी दिले जातात. बाळाचे संपूर्ण लसीकरण हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्स आणि वरती आय बटनला देईन. तिसऱ्या दिवशी पेशंटचे ड्रेसिंग केले जाते. ड्रेसिंग हे रेग्युलर किंवा वॉटरप्रूफ केले जाते. जर रेग्युलर ड्रेसिंग केले तर पेशंटला टाके काढण्यापूर्वी आंघोळ करता येत नाही, परंतु जर वॉटरप्रूफ ड्रेसिंग केले तर पेशंट टाके काढण्यापूर्वीही रोज आंघोळ करू शकतो, परंतु वॉटरप्रूफ ड्रेसिंग थोडंसं महाग असतं. आईची आणि बाळाची तब्येत व्यवस्थित असल्यास चौथ्या किंवा पाचव्या दिवशी आईला आणि बाळाला डिस्चार्ज दिला जातो. डिस्चार्जच्या वेळेस बालरोगतज्ञ तुम्हाला बाळाची काळजी कशी घ्यायची याबद्दल मार्गदर्शन करतात. नवजात बाळाची काळजी कशी घ्यावी याबद्दलचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, त्याचीही लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्स आणि वरती आय बटनला देईन. डिस्चार्जच्या वेळेस आईला पाच दिवसासाठीच्या गोळ्या दिल्या जातात. सिझेरियन नंतर सात ते दहा दिवसांच्या आसपास टाके काढले जातात. टाके काढल्यानंतर रक्तवाढीच्या गोळ्या तीन महिने आणि कॅल्शियमच्या गोळ्या सहा महिने सुरू ठेवाव्या. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंतही शेअर करा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. पुन्हा भेटूया, तोपर्यंत स्टे हॅपी, स्टे हेल्दी.